नमस्कार पशुपालक बंधू भगिनींनो, आज आपल्यासाठी घेऊन येत आहे एक पशुमित्र नावाचं मोबाईल ॲप्लिकेशन. आपण आतापर्यंत माझ्या वेगवेगळ्या व्हिडिओंना मोठ्या प्रमाणात प्रति प्रतिसाद दिला आहे. तसंच त्यासाठीच पशुपालकांना एक नवीन मोबाईल ॲप्लिकेशन ॲप ॲप्लिकेशन मी आपणासाठी सर्वांसाठी घेऊन येत आहे. मित्रांनो, प सर्वात आधी या मोबाईल ॲप्लिकेशन आपण डाउनलोड केल्यानंतर आपल्याला काय काय फायदे होऊ शकतात या याची आधी आपण माहिती घेऊया. मित्रांनो, पशुमित्र ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर आपल्याला शासनाच्या, महामंडळाच्या, जिल्हा परिषद अंतर्गत किंवा केंद्र शासनाच्या विविध योजना, पशुसंवर्धन विषयक योजना या चोवीस तासाच्या आत आपणास सर्व मार्गदर्शक सूचनासहित, अटी शर्तीसहित, त्यासोबत लागणारे कागदपत्र यांच्यासहित आपणापर्यंत माहिती आपणा या मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे आपणास देण्यात येईल. दुसरी गोष्ट, पशुपालकांना वे आपल्या पशुसंवर्धन किंवा पशुपालनामध्ये वेगवेगळ्या अडचणी येत असतात. त्या अडचणी कशा पद्धतीने येतात आणि त्यांच्यासाठी काय उत्तर आहेत हे सर्व शोधून याचा अभ्यास करून या मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये आपण पाहू शकतात. यामध्ये मित्रांनो, आपल्याला बऱ्याच वेळेस तज्ज्ञ पशुवैद्यकाची भेट होत नाही किंवा पशुवैद्यक कोण आहे आपल्या परिसरामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, तर त्या तज्ज्ञ पशुवैद्यकाची माहिती सुद्धा आपणास या ठिकाणी देण्यात येणार आहे. तसंच आपणाला वेळोवेळी कृत्रिमरेतनासाठी लागणारे पशुमित्र किंवा पशु चिकित्सक, पशुवैद्यक हे सुद्धा आपणास या मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे आपल्याला दिसून दिसणार आहात आहेत. मित्रांनो, सोबतच आपल्याला पशुसंवर्धन विषयक माहिती, वेगवेगळी पुस्तकं या लायब्ररी या सेक्शनमध्ये आपणासाठी त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तसेच ब्रीडर ब्रीडर या अंतर्गत आपल्या परिसरामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये किंवा नजीकच्या जिल्ह्यामध्ये त्या पशूंच्या वेगवेगळ्या जातीचे ब्रीड उपलब्ध त्या ठिकाणी कुठे होतील. उदाहरणार्थ आपल्याला आज मुर्रा म्हशी घ्यायची आहेत किंवा मुर्रा जातीच्या पारड्या घ्यायच्या आहेत तर त्या कुठे उपलब्ध होतील, गीर गाईच्या कालवडी घ्यायच्या आहेत, सैवाल गाईच्या कालवडी घ्यायच्या आहेत, होल्स्टेन गाईच्या कालवडी घ्यायच्या आहेत किंवा गाई घ्यायच्या आहेत तर त्या कुठं उपलब्ध होतील ही सुद्धा माहिती आपणास या ठिकाणी देण्यात आली. मित्रांनो, बऱ्याच वेळेस पशुपालन विषयक प्रशिक्षण कुठं मिळत असतं, कुक्कुटपालनचं प्रशिक्षण कुठं मिळेल, शेळीपालनाचं प्रशिक्षण कुठं मिळेल, या संस्थांची सुद्धा माहिती आपण या इन्स्टिट्यूशन किंवा संस्थांच्या ह्याच्यात आपण देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपल्या परिसरात सुद्धा चांगले फायदेशीर चालणारे poultry फार्म आहेत, शेळीपालन करणारे आहेत किंवा दूध दूध उत्पादन करणारे आहेत. तर मित्रांनो, याची सुद्धा माहिती आपल्या डेअरी फार्म, आपल्या फार्मच्या अंतर्गत या ठिकाणी दिलेली आहे. मित्रांनो, बऱ्याच वेळेस आपल्याला माहिती नसतं की गोशाळा कुठे आहेत, तर गोशाळाची सुद्धा माहिती आपल्या परिसरातली, आपल्या जिल्ह्यातली, तालुक्यातली या ठिकाणी आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, नॉलेज शेअरिंग ॲप या सेक्शनमध्ये आपण वेगवेगळी माहिती, उदाहरणार्थ उन्हाळ्यात पशूंची घ्यावयाची काळजी, कोंबड्यांची घ्यावायची काळजी, शेळ्यांची घ्यावायची काळजी, कोंब हिवाळ्यात घ्यावायची काळजी, नंतर विविध आजार आल्यानंतर त्या पद्धतीने कशा पद्धतीने उपचार घ्यायचे, प्रतिबंधात्मक प्रतिबंधात्मक उपाय काय करावे याची सुद्धा माहिती या ठिकाणी देण्यात आलेली. मित्रांनो, यासोबतच आपण बऱ्याच वेळेस गाय लावल्यानंतर किंवा गाईचं कृत्रिम रतन केल्यानंतर एकवीस दिवसांनी आपल्याला लक्षात राहत नाही गायची तारीख, तर ती तारीख नोंदीसाठी सुद्धा आपल्याकडे या ठिकाणी आर एक्स रिमाइंडर हे सेक्शन आपण या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणजे एकवीस दिवसांनी आपल्याला संदेश, आपण जो संदेश लिहू, मॅसेज लिहू, त्या मॅसेजचा सुद्धा आपल्याला या ठिकाणी त्या एकवीस दिवसानंतर येणार आहे की आपल्या गायीकडे लक्ष ठेवा किंवा तीन महिन्यानंतर गाय तपासून घ्या. लसीकरणाच्या बाबतीत सुद्धा आपण लाळ खुरकत लसीकरण आज समजा एकवीस सप्टेंबरला आपण जर दिलं असेल तर बरोबर सहा महिन्यांनी ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, वीस मार्चला आपल्याला मेसेज येऊ शकतो. आपण जशी जी तारीख आपण सेट कराल त्या तारखेला आपल्याला मेसेज येतील. तर अशा पशुसंवर्धनमध्ये, पशुपालनामध्ये येणाऱ्या विविध अडचणींचा आपण याचा अभ्यास केलेला आहे आणि हे पशुमित्र मोबाईल ॲप्लिकेशन ॲप आपण या ठिकाणी दिले आहे. याच्यासोबतच बऱ्याच वेळेस आपल्याला आपल्याकडची गाय विकायची असेल किंवा आपल्या ता तालुक्यात कुणाची गाय विकायची असेल तर ती सुद्धा माहिती या ठिकाणी पशुमित्र ॲप्लिकेशनमध्ये दिलेली आहे. ॲनिमल फॉर सेल किंवा जनावरांची, पशूंची खरेदी विक्री. तर या ठिकाणी तुमच्याकडचे गाय विकायची असेल तर आपण सुद्धा फोटो त्याच्यात टाकू शकतात, त्याची माहिती लिहू शकतात, तुमचा मोबाईल नंबर देऊ शकतात आणि त्या मोबाईलवर आपल्याला तालुक्यातून, गावातून, जिल्ह्यातून आपल्याला फोन येऊन आपली गाय घरूनच आपण विक्री करू शकतो. मित्रांनो, असे बरेचसे आपण या ठिकाणी आणि दरवेळेस हे अपडेट होणार आहे. मित्रांनो, हे ॲप्लिकेशन मोठ्या प्रमाणात आता याची मागणी राज्यात आणि बा भारतामध्ये याची महत्व माहिती झाल्यानंतर, याचा मोठा प्रसार झाल्यानंतर निश्चितच आपणाला याचा फायदा होणार आहे. मित्रांनो, मी आपल्याला आता हे ॲप्लिकेशन पशुमित्र ॲप्लिकेशन डाउनलोड कसं करायचं, मित्रांनो प्ले स्टोअरवर गेल्यानंतर पशुमित्र नावाचं तुम्ही टाईप करा, P A S H U M I T R A, Pashumitra type केल्यानंतर एक निळ्या रंगाचा गोल नकाशा भारताचा आपल्याला दिसून येईल आणि त्या ठिकाणी गाई म्हशीचे काही चित्र दिसतील. तर ते पशुमित्र ॲप डाउनलोड केल्यानंतर सुरुवातीला आपल्याला येईल की आपण पशुपालक आहात का, आपण पशुवैद्यक आहात का, पशुमित्र आहात का. जर असाल पशुपालक असाल तर पशुपालक म्हणून आपण रजिस्ट्रेशन करायचं. आता नोंदणी कशी करायची, तुम्ही पशुपालक या यावर क्लिक केल्यानंतर एक मोबाईल नंबर आणि पासवर्ड असं येईल, पण त्या आपण सुरुवातीला प्रथमच आपण नोंदणी करत असल्यामुळे खाली याच्यात येतं की साईनअप करा, साइन इन करा. मग त्या साइन इन केल्यानंतर म्हणजे आपण तिथं त्याच्या खाली क्लिक केल्यानंतर आपल्याला एक फॉर्म येतो. मित्रांनो, पशुपालक जर असेल तर पशुपालकाच्या नावाने आपलं नाव, पत्ता, मोबाईल नंबर सर्व आपण टाकायचं आणि पासवर्ड आपण क्रिएट करायचा जो लक्षात राहील असा. तो क्रिएट केल्यानंतर आपण सबमिट बटन दाबल्यानंतर तो परत आपल्या पहिल्या स्क्रीनवर येईल आणि त्याच्यानंतर मग आपला मोबाईल नंबर आणि पासवर्ड, आपण जो पासवर्ड क्रिएट केलेला असेल, तयार केलेला असेल, तो पासवर्ड टाकून आपण या पशुमित्र ॲप्लिकेशनचे पूर्ण फायदे आपण घेऊ शकता. मित्रांनो, पशुपालकांसाठी मोफत आहे. पशुवैद्यक जर नोंदणीकृत पशुवैद्यक असेल तर त्याला नॉमिनल आपण फी ठेवलेली आहे. मित्रांनो, पशु मित्र असतील ज्यांना जे डिप्लोमा होल्डर किंवा सर्टिफिकेट धारक असतील, ज्यांनी कोर्स केलेला आहे दुग्ध व्यवस्थापन, तर यांना पशुमित्र म्हणून यांनी रजिस्ट्रेशन करावं. आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मार्गदर्शन करण्यासाठी पशुमित्रांना सुद्धा आम्ही प्रशिक्षण देणार आहे, ऑनलाईन ऑफलाईन देणार आहे. याचा फायदा निश्चितच पशुमित्रांना पण होईल आणि जे इच्छुक आहे पशुपालन व्यवसाय करण्यासाठी त्यांना सुद्धा हा या मोबाईल ॲप्लिकेशनचा निश्चितच फायदा होईल. मित्रांनो, अपडेट राहण्यासाठी कुठल्याही संशोधक विषय असेल किंवा आसपास येणारे आजार सुद्धा आम्ही या मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे आपणापर्यंत पोहोचवणार आहोत की या जिल्ह्यामध्ये किंवा या ठिकाणी असा असा आजार सुरू आहे, हा आजार सुरू आहे तर आपण प्रतिबंधात्मक काळजी म्हणून लसीकरण करून घ्यावे किंवा कुठली कुठल्या पद्धतीने आपण काळजी घेणार आहोत याची माहिती सुद्धा आपणास वेळोवेळी या मोबाईल ॲप्लिकेशन मार्फत देण्यात येणार. मित्रांनो, याचा प्रसार आपण जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत जाऊ द्यावा, जास्तीत जास्त पशुवैद्यकांपर्यंत जाऊ द्या. ज्यांच्याकडे काही प्रॉडक्ट्स असतील, काही लोक शेतकरी आपण खवा बनवतो, तूप बनवतो किंवा वेगवेगळे पदार्थ बनवतो, तर त्याचे सुद्धा प्रॉडक्ट फॉर सेलमध्ये आपण याची जाहिरात आपण स्वतः टाकू शकतात किंवा जे बनवतात त्यांना सांगू शकतात की तुम्ही सुद्धा डाउनलोड करा आणि याच्यात जाहिरात टाका. मित्रांनो, बऱ्याच लोकांकडे आपण व्यवसाय सुरू करतो आणि त्याच्यानंतर मग आपण त्या व्यवसायासाठी लागणारं साहित्य सुद्धा आपण विकत घेतो. उदाहरणार्थ कुट्टी मशीन किंवा मिल्किंग मशीन किंवा इतर बरंचसं साहित्य आपल्याकडे पडलेलं असतं, परंतु त्याच्या विक्रीची कुठेही सोय नाही. तर आपण ह्या मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये प्रॉडक्ट फॉर सेलमध्ये तुम्ही तुमचा कुट्टी मशीनचा फोटो टाकू शकतात, तुमच्याकडे असलेल्या मिल्किंग मशीनचा फोटो टाकू शकतात किंवा तुमच्याकडे असलेल्या मुरघास, समजा तुमच्याकडे जर तुम्ही मुरघास तयार केला असेल आणि मुरघास असेल तर मुरघासचा प्रॉडक्ट मुरघास टाकू शकतात, सायलेज मुरघास सायलेज टाकू शकतात. नंतर कोरडा चारा तुमच्याकडे जर हिरवा चाराची उपलब्धता असेल तर ते सुद्धा टाकू शकतात. मित्रांनो, याच्यात शॉप शॉपमध्ये किंवा सप्लायरमध्ये आपण वेगवेगळे सप्लायर म्हणजे मुरघास सप्लायर सुद्धा आपण याच्यात पाहू शकतात. नंतर दूध संकलन केंद्र त्याचं सुद्धा रजिस्ट्रेशन या ठिकाणी, दूध संकलन केंद्र नजीकचं कुठे आहे ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसेल. मित्रांनो, हे मोबाईल ॲप्लिकेशन जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल यासाठी आपणास मी विनंती करेल की आपण हे जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांना व पशुपालक बांधवांना याची माहिती द्यावी. धन्यवाद.